नागपूरकरांची दिवाळी यावर्षी जोरात असल्याचं चित्र पाहायला मिळते आहे. बाजारपेठामध्ये जर बघितलं तर बाजारपेठांमध्ये खरीददारीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आपण सीताबर्डी मार्केटमध्ये बघू शकतो की सीताबर्डी मार्केट अगदी लाइटिंगने सजलेलं आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर नागपूरकर मोठ्या प्रमाणात खरीददारी करताना पाहायला मिळते आहे. दिवाळी आहे आणि दिवाळी हा अतिशय महत्त्वाचा असा सण समजला जातो आणि या सणाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात खरीददारी जी आहे ती नागपूरच्या सीताबर्डी मार्केटचं वैशिष्ट्य म्हणजे लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्याच प्रकारच्या वस्तू या बाजारपेठेमध्ये मिळतात. आणि या ठिकाणी महत्त्वाचं जर आपण बघितलं तर नागपूरच नाही तर संपूर्ण विदर्भातून या ठिकाणी खरीददारी करण्यासाठी लोक येतात. आपण या ठिकाणी बघितलं तर गर्दी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र कालपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी होती, आज काहीशी गर्दी कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळते, कारण आजपासून आता दिवाळी खऱ्या अर्थाने सुरू झालेली आहे. पूजापाठ सगळ्यांच्या घरी आहे. मात्र एकंदर जर बघितलं तर नागपूरकर यावर्षी दिवाळी मोठ्या थाटामाटाने आणि मोठ्या प्रमाणात खरीददारी करून करताना पाहायला मिळते आहे. कॅमेरामॅन साईसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.